रविवार दुपारपर्यंत लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. मात्र Kolhapur लोकसभा मतदारसंघातून आपणच निवडणूक रिंगणात असणार अशी माहिती खासदार संजय मंडलिक यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. मंडलिक घराण्यावरचा एखादा राग काढण्यासाठीच महाविकास आघाडीतून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचं नाव पुढे आणण्याचं षडयंत्र खासदार शरद पवार यांनी रचल्याची शक्यता आहे, असं टीकास्त्र खासदार मंडलिक यांनी सोडलं. लोकसभा निवडणुकीसाठी Kolhapur लोकसभा मतदारसंघातून खासदार संजय मंडलिक यांच्या उमेदवारीला पाठबळ देण्यासाठी त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांचा मेळावा शुक्रवारी Kolhapur आत झाला. त्यानंतर आज खासदार संजय मंडलिक यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना संजय मंडलिक यांनी थेट खासदार शरद पवार यांच्यावर टीका केली. दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक आणि खासदार शरद पवार यांच्यातला राजकीय संघर्ष सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळेच पवार यांनी कोणता तरी जुना राग काढण्यासाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना निवडणुकीला उभं करण्याचं षडयंत्र रचलं असावं, असं खासदार संजय मंडलिक यांनी बोलून दाखवलं.
शरद पवार साहेब देशाचे मोठे नेते आहेत, आम्ही त्यांना नेहमीच मानतो, पण ते नेणार आहेत आणि त्यांच्या विरोधात त्या काळामध्ये मंडलिक साहेब होते, तेवढा मोठा मी काही नाही. आणि ते आले तर निश्चितपणानं स्वागत आहे, कारण हे सगळं शाहू महाराजांना निवडणुकीला उभारायचं षडयंत्र त्यांचंच आहे. मग शाहू महाराजांची इच्छा होती का नाही मला माहिती नाही, पण पवार साहेबांना कदाचित जुना राग कुठला काढायचा असेल, आज काय वा काय म्हणून त्यांनी त्यांना उभा केले मला माहिती नाही. आणि जर तसा त्यांना रागच काढायचा असेल तर जनतासुद्धा त्याची वाट बघायला लागली.
अजून आपली उमेदवारी महायुतीकडून जाहीर झाली नसल्यानं शुक्रवारच्या Kolhapur आतील मेळाव्याला आपण उपस्थित नव्हतो. त्यावेळी आपण चंदगडला प्रचार दौऱ्यात होतो. रविवार दुपारपर्यंत आपली उमेदवारी घोषित होण्याची शक्यता आहे. त्यानंतर महायुतीमधील सर्व प्रमुख नेत्यांसमवेत पहिला मेळावा आपण Kolhapur आतच घेणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.